राज्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारल्या गेलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सगळीकडेच भरभरून प्रतिसाद मिळत आहे. सर्वच जिल्ह्यात फेरफटका मारला तर महिलांमध्ये अतिशय आनंदाचं, जल्लोषाचं आणि समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तर मुख्यमंत्र्यांच्या नावाचा जयघोष करून महिला पेढे देखील वाटत आहे. ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग आपल्या कुटुंबासाठी सणासुदीच्या काळात केला आहे. शिवाय घरी अडीअडचणीला ही रक्कम त्यांच्या उपयोगी पडली आहे. घरातील बारीक सारीक अडचणी त्यांनी दूर केल्या आहेत. तुम्हाला माहीत आहेच की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि पाठिंबा एकनाथ शिंदे यांना मिळणार असून त्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तसं पाहिलं तर प्रत्यक्षात जेव्हा ही योजना सुरू करण्यात आली त्या दिवशी विरोधकांनी देखील या योजनेवरून खूप टीका केली. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर पहिल्यांदाच विरोधक या योजनेच्या विरोधात न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना फटकारल्यानंतर योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाही असा खोटा प्रचार त्यांनी सुरू केला. पण आता विरोधक देखील म्हणत आहे की योजना आम्ही देखील चालू ठेवू. समाजामध्ये केवढा हा बदल बघा. योजनेचे तर आता विरोधकच स्वागत करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीचा आणि महिलांविषयी त्यांना असलेल्या आपुलकीचा हा निश्चितच विषय आहे. एका अर्थाने ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत बसवणार आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट असा कार्यक्रम हाती घेतला आहे. यामध्ये लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पारडं जड झालं आहे. हे सगळ्यांनाच आता कळून चुकलं आहे. गोरगरिबांपर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. आपल्या घरातील एक व्यक्ती म्हणूनच सर्वजण अभिमानाने मुख्यमंत्र्यांकडे पाहत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल.
त्यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष, कर्तव्यवान मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्राला मिळावा, त्यांनीच पुन्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करावं अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून आता पुढे येऊ लागली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व बहिणी येत्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी शंभर टक्के उभे आहेत.